आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
सांगोला तालुक्यातील जवळा येथील वैभव रामराव देशमुख यांच्या जुगार अड्ड्यावर पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांच्या टीमची धाड. जुगार अड्डा मालक वैभव रामराव देशमुख फरार. सांगोला तालुक्यातील जवळा येथे वैभव रामराव देशमुख हे तिरट नावाचा जुगार अड्डा जवळा सांगोला रोडवर पत्र्याच्या शेडमध्ये जुगार अड्डा चालवत असल्याची माहिती पोलीस निरीक्षक विनोद घुगे यांना मिळताच सदर माहितीच्या आधारे पोलीस उपनिरीक्षक Chandrakant Pujari, police head constable Dattatray Wajale, Sachin Bhosale, police Naik Suresh Mali Pandhare असे सदर बातमीच्या ठिकाणी पोहोचले असता त्या ठिकाणी काही लोक गोलाकार बसले होते. त्यांच्या हातात पत्त्याची पाने घेऊन तिरट नावाचा जुगार खेळत असल्याचे दिसून आले. यामध्ये सुमारे सहा हजार चारशे रुपये रोख रक्कम, चार दुचाकी, जुगार साहित्य असा एकूण शहाऐंशी हजार चारशे रुपये किमतीचा मुद्देमाल जप्त करून अकरा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. यामध्ये काशीनाथ सुखदेव कोळेकर, रवींद्र शिवदास सेटे, संजय नागू कोळेकर यांना मुद्देमालासह जागीच पकडले, तर फरार आरोपी मालक वैभव रामराव देशमुख हा जुगार अड्डा मालक राहणार जवळा, राजाराम कोडक, सुभाष मारुती गोरे राहणार जवळा, सचिन मारुती गेजगे, राजू गुंडामाळी, नागू सुभाष मागाडे, पप्पू बिचुकले, अमोल मारुती गेजगे राहणार सर्वजण घेरडी यांच्यावर गुन्हा दाखल असून फरार आरोपी मालक वैभव रामराव देशमुख यांना लवकरच अटक करून पुढील तपास सांगोला पोलीस करीत आहेत. Shubham Aivale, T V seven news, Sangola.
Doctor B U Patil यांचे पाटील हॉस्पिटल बाल रुग्णालय सांगोला. या हॉस्पिटलमध्ये आपल्याला चोवीस तास अत्यावश्यक सुविधा व औषधे मिळतात. तसेच एन I C U यामध्ये न रडलेल्या बाळांवर, कमी वजन व कमी दिवस भरलेल्या बाळांवर, तसेच कावीळ असणाऱ्या व इतर गंभीर आजार असणाऱ्या नवजात बालकांवर त्वरित उपचार केले जातात. शिवाय पी I C U या अंतर्गत लहान मुलांच्या सर्व गंभीर आजारावर योग्य उपचार केले जातात. या हॉस्पिटलमध्ये सर्व प्रकारचे लसीकरण केले जाते आणि सुसज्ज व प्रशस्त I P D आणि ओ पी डी विभाग, तसेच येथे अत्याधुनिक यंत्रसामग्री व प्रशिक्षित स्टाफ उपलब्ध आहे. पत्ता जत रोड, कडलक नाका, सांगोला. संपर्क पंचाहत्तर अठ्ठ्याऐंशी सोळा एकतीस शहाऐंशी.